नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या Helping M K YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेजेस झाले की तर एक लाईव्ह व्हिडिओ बनवा म्हणून तुमच्याकरिता हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब करा नका करू, काही फरक पडत नाही. तर मित्रांनो, सविस्तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो की बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे मेसेजेस होते, कॉल होते की सर, या ज्या रिक्त पदांच्या जागा येऊन राहिल्या माहिती अधिकारांतर्गत एवढ्या पदांची भरती होईल का आणि सर पोलीस भरती कधी होईल? आणि नुकतीच आज नागपूर पोलीस आयुक्तालयामार्फत एक बातमी आलेली आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने पोलीस आयुक्त नागपूर शहर यांना फटकारले आहे की वाढती गुन्हेगारी आणि ट्रॅफिक समस्या वगैरे या बाबतीत काहीतरी मॅटर आहे ते की तुम्ही ॲफिडेव्हिट द्या, म्हणजे दोन हप्त्यात उत्तर कळवा. तर असो, ही बातमी फक्त पेपरपुरता आहे. आठशे समथिंग साडेआठशे जागेचा काहीतरी त्यांनी ब्यौरा दिलेला आहे की एवढ्या जागा रिक्त आहे, तर एवढ्या जागा भरतील का याबद्दल सविस्तर सांगतो. तर बघा, माहितीच्या अधिकारांतर्गत हा आणि एक एस आर पी एफच्या जे काल परिपत्रक आलं याबद्दल पण सविस्तर सांगतो किती जागा निघू शकतात. तर माहितीच्या अधिकारांतर्गत ज्या जागा येत आहे मित्रांनो, तर असं नसते की जागा तर भरपूर रिक्त आहे, तुम्हाला माहिती आहे. आपल्या महाराष्ट्राचे पोलीस बळ समथिंग दोन लाख काहीतरी आहे, त्यामध्ये पण आता रिक्त पदं आहेत छत्तीस अडतीस हजार काहीतरी कात्रण फिरत होतं मागे. तर असं नसते मित्रांनो की रिक्त जागा एवढ्या आहे तर तेवढ्या पदांचीच भरती होईल. आता एक उदाहरण पकडू आपण की नागपूर पोलीस आयुक्तालय अंतर्गत ग्रामीण आणि शहर काही आठशे अडतीस जागा आहेत, तर एवढ्या मोठ्या पदांची भरती होईल का? असं नसते मित्रांनो, जागा रिक्त भरपूर आहे, परंतु अर्थ विभाग जो असतो हा मंजुरी किती पदांना देतो यावर आहे की नेमकी भरती प्रक्रिया हे किती होईल. तर कसं आहे, प्रत्येक ठिकाणी जागा भरपूर रिक्त आहे, काही ठिकाणी सहाशे सातशे जागा आहे, काही ठिकाणी चाळीस आहे, तीस आहे. तर बघा, प्रत्येक आयुक्तालय अधीक्षक लोहमार्ग या ठिकाणी जागा रिक्त असतात, परंतु रिक्त असल्या म्हणजे की त्या पदं भरलेच पाहिजे तेवढेच पदं भरती होईल असं नसते. आता कसं आहे, काही ठिकाणी ट्रान्सफर घेऊन लोक येतात, ठीक आहे, तर ट्रान्सफर होऊन लोक त्यांची वेटिंग लिस्ट असते, ते ट्रान्सफर होऊन येतील तर त्या जागा ते त्यामध्ये पण भरल्या जातात, काही पदोन्नतीने भरल्या जातात. तर असा हा एकंदरीत रिक्त पदांचा आकडा असतो, तो आपल्याला माहिती अधिकारांतर्गत मिळतो. तर याचा अर्थ हे नाही की यांनी एवढे पदं पाचशे दाखवले तर तेवढ्या पदांचीच भरती होईल असं नसते. पोलीस आयुक्तालय अधीक्षककडून माहिती जाते, माहिती गेल्यावरती वित्त विभाग एक एकंदरीत जे पदे आहेत त्या एकंदरीत पदांना मान्यता किती देते याच्यावर वित्त विभाग ठरवतो, कारण की पैसा वित्त विभागाला द्यावा लागतो. गृह विभाग मागणी करतो भलेही, पण वित्त विभागावर आहे की पदभरती किती घ्यायची. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता चोवीस आणि पंचवीसची एकंदरीत भरती होणार आहे, तर नक्कीच भरती प्रक्रिया मोठी होईल. परंतु तुम्ही म्हणतात सर या जागात आठशे जागा निघणार आहे का नागपूर शहरात, पिंपरी चिंचवडला पाचशे आहे, मुंबई लोहमार्गाला पाचशे समथिंग काही आहे, मुंबईला चार हजार जागा एका वर्षाच्या रिक्त आहे तर दोन वर्षाच्या आठ हजार निघेल का? असं नसते मित्रांनो. मी आताही तुम्हाला प्रॉपरली तेच सांगत आहे की वित्त विभागावर मंजुरी देणं आहे की कुठल्या याच्यात किती पदभरतीला ते मन मंजुरी देतात, म्हणजेच की एकंदरीत पदे किती मंजूर करायची. त्यांनी तेहतीस हजार पाठवली तर तेहतीस हजार भरती होईल असं नसते. एकंदरीत सहजासहजी पाहता चौदा ते पंधरा हजार जागा या दोन वर्षाच्या रिक्त होतात. तर नक्कीच एक आशा आहे आपल्याला की तेरा चौदा या पंधरा हजारपर्यंत एक आकडा दिसेल आपल्याला भरतीचा. आणि दुसरी गोष्ट की एस आर पी एफचे जे काल परिपत्रक आलं, एस आर पी एफच्या परिपत्रकमध्ये दिलेलं आहे त्यांनी की गडचिरोली पोलीस अधीक्षक आणि नागपूर महानिरीक्षक जे आपले नागपूर ग बलगट क्रमांक चार आहे, इथे विदर्भ रेंजचे मुख्यालय आहे, तर यांनी पाठपुरावा केलेला आहे त्यांनी की अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके आणि एस आर पी एफचे जे प्रमुख आहेत यांना मागणी केलेली आहे की एस आर पी एफच्या सात तुकड्या या गडचिरोलीसाठी स्पेशल तयार करा. म्हणजेच की स्पेशल भर स्पेशल गट तयार नाही होईल, एक ते एकोणीसपर्यंत जे कुसळगावपर्यंतचे गट आहे या गटामध्ये त्यांना सात कंपन्या, आता एका कंपनीमध्ये एकशे वीस ते एकशे पंचवीस समथिंग जवान असतात, माझ्याप्रमाणे माहितीप्रमाणे एकशे वीस लोकांची एक तुकडी असते त्यांची कंपनी. तर बारीसाती चौऱ्याऐंशी म्हणजे आठशे चाळीस ते नऊशे पदे ही एक ते एकोणीस गट यामध्ये प्रत्येक गटात काही जागा वाढवून देतील. आणि एक स्पेशल सेल म्हणा किंवा तुकडी म्हणा ते फक्त माओवाद्यासाठी म्हणजे नक्षलवादी एरियासाठी त्यांनी ते सात कंपन्या तयार करणार आहेत. ज्या होऊ शकते तिथं राखीव राहील किंवा ज्या ज्या गटात राहील त्यांचे बंदोबस्त लागेल, कारण की चार वर्षात समथिंग ती सहा महिने बंदोबस्त असतो एस आर पी एफच्या तुकड्यांना. आता मध्यंतरी कमी केला आहे का माहिती नाही बहुतेक, परंतु त्यांना कंपल्सरी चार वर्षात तीन वर्षात प्रत्येक एस आर पीच्या गटाला तिथे बंदोबस्त करावा लागतो. तर त्या सात कंपन्या यासाठी त्यांनी तयार करायसाठी परिपत्रक त्याच्यावर उत्तर मागितलेलं होतं सतरा तारखेला, सतरा दोन दोन हजार पंचवीसचं जे पत्र होतं. तर त्यांनी कालपर्यंत म्हणजे सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसला शेवट त्यांनी उत्तर मागितलेलं आहे. तर मित्रांनो एकंदरीत पाहिलं तर दोन हजार चोवीस पंचवीसची जी भरती आहे यामध्ये तुम्हाला एस आर पी एफ यामध्ये साडेआठशे या अतिरिक्त जागा पाहायला भेट भेटणार आहे, कारण या नव्या पदांना मंजुरी द्या म्हणून त्यांनी मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट की पोलीस भरती आता नेमकी कधी होईल आणि इव्हेंट चेंज होईल का, तर पोलीस भरती ही कधी होईल याबाबत मित्रांनो बऱ्याचशा मीटिंग वगैरे झाल्या, काही ग्राउंडची पाहणी झाली आहे काही जिल्ह्यामध्ये. तर आता ते प्रशासनावर आहे की भरती प्रक्रिया कधी काढायची ते आपण नाही ठरवू शकत. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काही ना काही हालचाली आहे. हे जेव्हा मित्रांनो परिपत्रक येतात ना तर त्याच वेळेस भरती प्रक्रिया पण पडते, एवढं लक्षात ठेवा. कोणता यूट्यूबर कोणता टेलिग्रामला काय म्हणते हे मला नाही माहिती, आपल्याला जे माहिती मिळते आपण तेच सांगत आहोत. दुसरी गोष्ट, इव्हेंट चेंज होईल का, तर बघा मित्रांनो जर कुठल्या भरतीला इव्हेंट चेंज करायचे राहतात ना तर त्याआधी एक दोन महिन्याआधी तरी जी आर पडणं आवश्यक आहे, कारण की डायरेक्ट उद्या इव्हेंट आला की आम्हाला आठ किलोमीटर पळायचे, अडीच किलोमीटर, तर उद्या भरती आहे आणि आज जी आर आला असं नसते ना, तेवढा प्रॉपरली वेळ तरी पाहिजे मुलांना एक दीड महिना प्रॅक्टिसला. आणि तुम्ही इतिहास बघा, दोन हजार अकरापर्यंत मे बी दहापर्यंत आठशे मीटर इव्हेंट होता पोलीस भरतीचा मुलांना आणि मुलींना काहीतरी चारशे होतं वाटते. आणि दोन हजार अकरापासून ते दोन हजार चौदापर्यंत पंधराला भरती नाही आली, मध्यंतरी पाच किलोमीटर होतं आणि पाच किलोमीटर सध्या एस आर पी एफला आहे. तर मित्रांनो त्यानंतर दोन हजार सोळामध्ये चार पन्नासच्या टायमिंगमध्ये सोळाशे आली होती, तर आता ते कंटिन्यू सोळाशे सुरू आहे. तर एक इतिहास पाहिला ना मित्रांनो, तर बऱ्यापैकी चार पाच वर्षात इव्हेंट चेंजेस होतात पोलीस भरतीला. आणि समथिंग काही हरियाणामध्ये वगैरे अडीच किलोमीटरसुद्धा सुरू आहे बारा मिनिटात. तर काय होईल काय नाही हे आपण नाही सांगू शकत, परंतु काही ना काही आपल्याला अपडेट मिळतात. कारण मी म्हणा, काही आमचे यूट्यूबर सहकारी आहे किंवा आपले मित्र भरतीवाले, की ते आम्ही काही मंत्रालयीन किंवा काही ॲडिशनल कुठे पण कामाला म्हणजे एक माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करतो आणि काही संबंध आहे आमचे कुठे ना कुठे, म्हणून आम्ही काही अपडेट काढत राहतो. तर जे असेल खरी माहिती तेच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. होऊ शकते की इव्हेंट चेंजमुळे भरती लेट होत असेल किंवा प्रशासनात प्रशासन अंतर्गत काम आहे, त्यांना काय डायरेक्ट ईमेलनी पत्र काढतात, आपण तर्कवितर्क लावत राहतो. तुमचे एवढे मेसेजेस कॉल असतात की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली उत्तर देणं शक्य नसते, म्हणून काळजी करू नका. व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट मी आताही माहिती दिलेली आहे की जेवढ्या जागा रिक्त येतात प्रत्यक्षात तेवढ्या भरतील नाही भरतील हे प्रशासनावर आहे, परंतु असं नसते रिक्त आहे म्हणजे सर्वच पदं भरल्या जातील असं नसते मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती माहिती कळली असेल आपण काय सांगितलं काय नाही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.